लय आज सकाळ सकाळ हिव वाजायला लागले आणि मालकाने ह्या बाका काय केले सुरू, लयच हिव वाजायला लागला. असलं हिव पडलं या. ह्या काय सगळं जे धुरकट धुरकट दिसतंय का ते हिवच आहे नुसतं, पण लयच हिव वाजायला लागले मालक. अहो लय हिव वाजायला लागले ना.
काय रे हिव हिव म्हणायलीस रे?
काय हिव हिव म्हणायले नाही माय, खरं खरं लय हिव वाजायला लागले. अहो
हो, मला हिव वाजत नाही. हो
माय तुम्ही तर काय माया राग राग काढून फेकलं का काय ते?
काय तर
अहो तसं करू नका, गुंडाळा गुंडाळा लय हिव वाजायला खरंच. मला तर तिकडं उसासाठी जाऊ वाटाणा गेलं या.
नाही आता
अहो तसं करू नका, काय राग गिग आला का काय माय माझा तुम्हाला?
ह्या
आता काय करावा?
हो दे आता काय व्हायचं.
अहो लय गार पडताना पुन्हा ऊस तोडता यायचं यायचं नाही मला तर. हे बघा माझी जीभ वळायला लागली या, लयच गार झालंय, माझी जीभ वळायला लागली या.
आव
आव
तिथं ऊसाला पाला बी नाही शेकाटी करायला आहे का पाला बघ बरं.
पाला बी नाही ना ऊसाला, खरंच पाला नाही ना इकडं. अहो कालचा तिकडं आहे की तिकडला कालचा?
मालकानं पा कालचा बी पेटत नाही, ते गार झालाय सगळा, गार झालाय रे.
हा गार झालाय. लेकराला उठवू का गारव्या गुरुव्याचं?
हो हा लोक व्यायाम करायला पळत येत मरत नाही, तू भ्यायला लागली
उठू याम करा पळते सकाळ सकाळ.
सकाळ सकाळ. बघ बरं तू झोपत
अहो याम करायच्या पुढचं इथं काम आहे की तुम्ही म्हणायला लागलात याम करायचं, कसलं हिव वाजायला लागलं या.
तू झोपत गाडीमध्ये झोपत अंगावर घेऊन वाटाणे किती माणसं असतात बघ बरं व्यायाम करायला गेले.
हा मग काय करू? मग मला उठवायचं ना, मग मी बी गरम होत जाईन तिथून इथवर चलत चलत यायला. हो का मग हात लय गार पडले तिकडे तुम्हाला दाखवते हे का लय गार पडले तर तुमच्या हात कसे पडले तर?
हम्म. हो बघ बरं
अयो लय गार झालंय तुमचं तर पाण्यावानी उसाला हात लावून
वर का वर का उगा सकाळ सकाळ टाईम घालू नका.
लय गार हात झाले तर.
तुला उद्या कारखान्यापासून पळवीत आणतो माग गाडीला
हा मला म्हणजे न्याव द्या उचलून कोणी बी अंधारा अंधाराचं गा बसा तुम्ही गाडी हानीच्या नादात पुढं राहत जात.
कोण नेन उचलून.
आणि काल गाडी गेली ती तिकडल्या दुसऱ्याच्या फडात, तुम्हाला माहित नाही का? जुन्या फडामध्ये गेली ती बैलगाडी, तिथून लेकर आले तर
मग कशाला झोप
बागाधर मामा पण आले गाड्या चहा घेऊन तिकडून. मालक बागाधर मामा पण आले तर आता लेकर उठवायसारखं आहे बघा.
बघा तर आजच्या महागारी यांना लय गारवा पडला बघा.
मला काय वाटलं माहितीये का, ऊसातून कोण आलं की तिकडून चलत चलत <laughs> बागाधर मामा वापस पळायला लागले तर.
बरे बरे सावकार.
या या बागाधर मामा या, लेकर चहाची वाट बघायलेत, या ना, या या या.
अरे चला रे चहा तेव्हा कसा बोलायला लागला एका एका डोळ्यावर झाकून घेऊन बघतो कसा उभा राहील.
<laughs> पोरग त्यांना उठवू दे मी चहा प्यायला. उठा रे उठा. काय आणलेत का पाव पिव आणलेत का रे? काय नाही आणलं? आणायचंय का? आणायचंय पाव पिऊ काय आणायचेत का? बघ बैल बैल सध्या गरम झालेत माहिती का, चलत येता येता. खरं बैल चलत येत म्हणूनच ह्यांना ही वाजत नाही बरं का. राजा राजा सकाळ सकाळ वैरण खायला लागलाय. ए उठा बाय, संगीतला उठा बरं. दिदे आय दिदे उठ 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 उठली का? हा बघ चहा आलाय, चहा आलाय. उठा उठा उठा. ए संगीत कुठे? उठव त्याला, उठव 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 उठव. चला चहा प्यायला चला. उठा पटकन उठा, उठा लवकर उठा.
उठा. सोन्याला सध्या गार लागायली का? सोन्या घेऊन बसलाय खांद्यावर, काय नाव आहे त्याचं? जोत जोत कानावर घेऊन बसलाय बघ ना, कानावर घेऊन त्याला ही वाजायला काय की म्हणून वाटण चलत आलोय बाई, तू मला कायच ही वाजायला लागलं या. चल बरं चला चला बच्चे चहा प्यायला देतो. हा पाणी कशाला? अरे चला बाबा, कप हे धुयाला येता येता घेऊन या ना, मला सांगायला लागलात होय. तांब्या नाही आणला, जग आणला. मोठं एकच जग भरायचा आणि प्यायचा. बरं झालं हो माय बागायतदार मामा लवकर आणलाय तर चहा. काय थंड वाजायला लागली या, लयच थंड पडली ना आज. थंडीचं तर काय बघायचंच खेळ नाही, लयच बेकार थंड पडली या. किती घेतलं चहा?
ते थंड म्हणून म्हणून रागानं थंड सुद्धा पडायची नाही.
काहून?
अरे हे मोसम असतो,
अहो मोसमच असतोय, तुम्ही म्हणता तू रागा रागा पडणार नाही, असं होतच नसतं या.
माणसाला सगळंच पाहिजे, उन्हाळा पावसाळा हिवाळा, तर ऋतू चांगले असतात.
हां हां कसं हिवाळा वाजायला लागलाय, थरथर थरथर दातावर दाता वाजायला लागले तर.
दातावर दात चिटकू नको ना मग, दाताला दात कसं करंट लागते दाताला, पाखर कशी बसते तारीवर, तसं असते
हां कसं करायचं मग? म्हणजे दाताला दाता चिटकून धरू का?
चिटकलं की हे वाजत.
म्हणजे माझे तोंड भाकून जास्त जीव शिरू माझ्या पोटामध्ये. लय हुशार बघा बघा तर मामा काय म्हणायला लागली ते, दाताला दात चिटकल्यावर हिव वाजतोय म्हणा.
थंडला चहाच पाहिजे.
असंच बरं त्यांना मिळच लागला ना माहिती का काय म्हणलं तर आपण.
हा चहा पाहिजे बघ कसं गरम होतं, पिकी दोन कप.
नग बा मला चहा नग, मला चहा नाही प्यायचा.
ए चल रे
काय नाही तर कसं झाकून घेतलं, असं झाकून घेते तर. आणलंच का पाणी?
मागून तोडायला तिकडे पडलेलं आहे पलीकडे.
दे बाई, उठली का?
इकडून जायचं आपल्याला, इकडून तोडीत जायचंय.
या इथून पडून ये,
तू पुढून ये महागारी तोडीत, इकडं बघ की तू पुढं जाऊन तोड, मी ह्या इथून तोडी ते मधात जाते, इथून इकडं ह्या इथून जाते मी, इथून इकडं जाते.
हे तोडलेलं आहे, बेन तोडलेलं आहे, त्या तिथं जाय सन्न सन्न सन्नी आपण दोघं मिटवू, इकडं तोडू.
मिटवायला नाही हे संगीतला आणि होंडीला द्या आणि तुम्ही दोघे इकडे जा मिटवायला, मग इशे मिटता होतोय.
हा
कसं काय म्हणजे ह्यांना
तुम्ही बी
तू इथून तोड म्हणे दीदीला, आणि ते तिथं लाव, संगीतला तिथं लाव.
तिकडं जायचं? हां हां पलीकडून.
आम्ही दोघं त्या तिथं ऊस तोडलेला आहे बेण्याला, त्या सांदीपासून इकडे येतो, ते येतोय, मी असं जातोय
हां
अजून लांब होते.
आणि नाही होत, हो ते उरून राहते.
लय लांब आहे मालक, जास्त माल होईन होईन जास्त जास्त माल होईन ना? नाही होत, बरोबर होते ना.
हे तर हे पाठीमागं राहिलं.
हे तोडायचं का?
हे त्यांचा हिस्सा आहे.
ते येते ना, येते की ते ते तोडा येते ना की
त्यांची त्यांना पट्टी ठेवायची,
हम्म.
शेजारी.
हे ते नसं काय
आपलं संपलं की मग पडून एक गाडी हा नाही, एक
सगळं एकच आहे.
तू काहीच चहा प्या घेऊन आला नाहीस?
आहे त्यांना गाडी कमी राहते.
त्या प्यायला तुम्ही काय आणलंय मला सांगा.
असंच आलास रे का मग?
अरे आणा ना काहीतरी पराती फिराती.
चहा प्यायला काय नाही, प्लेट आहे त्याच्यामध्ये.
पुन्हा जग प्या, जगानं प्यावं लागतो.
बरं जगाने प्या, जगाने प्याव द्या त्याला चहा.
आता मी गरम झालोय बघ.
एक दोन तीन चार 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 घातले तो गरम झालात मग.
तुम्ही झालात माय गरम, पण मला लईच खरंच मालक लई गार लागायला लागले बघा. डबडं आणलं का बागायतदार मामा? फोन करून सांगा पाहिजे होता, रात्री डबडं घेईन म्हणलं, माझ्या ध्यानातच राहिलं नाही.
काय हो
डबडं डबडं
माचीस काडी पिटी
माचीस
माचीस.
गाडी पेटी
<laughs> तुम्ही काय म्हणतात कन्नडमध्ये त्याला?
खडबी खडबी
हा
कड्डी डबी एकच आहे,
काडी पिती खडबी.
कडबी, कडबी ती वेगळंच आहे की तरी बी.
कडबी कडबी.
कडबी डबडं डबडं म्हणल्यावर काय ओळखू येईन त्यांना?
अगं संगीत उठला का
पण चारच भाकरी आणली.
दिदे? अरे संगीत चल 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 चल.
चला रे चला रे. त्यांना दहा वेळेस म्हणलं दुकानात काहीतरी बिस्किट पुढे आणि जा आतमध्ये बुडवून खायला.
अहो तुमच्या गायच्या पिलच पुरलेत का? वीस वीस रुपयाची एकदा गायछाप घेतात आणि वीस रुपयाचं पुन्हा बिस्किट पुढे, आणि मग बिस्किट नाही खाल्लं तर नाही खाल्लं, काय व्हायला लागलं या?
नाही नाही गायच्या पैसे नाही, गायच्या खाल्ल्या पुन्हा काम होईल का? गायच्या बी एक दिवस नसली तर एवढं एवढं तोंड होतंय.
<clears throat> मग त्यांचं बी तोच होतंय बघा ना. त्यांना नाहीत का माझ्या लेकरं नाहीत खात आहे का ना बाई?
असं काय लय पैसे संपले काय लगेच
दिदू बाई अगं कानाला तरी बांध ना बाई.
त्यासारखं हे वाजत नाही तिला.
माय खरंच इमानदारीने मला लई वाजायला लागले व.
लागली सकाळपासून एवढायला
इमानदारीनं आम्हाला बी वाजायली,
वाजायले ना संगम, वाजायले का नाही संगम हिव?
पप्पाला बी वाजायली, पण पप्पा कसे
<laughs> बघा हिंमत लावायला लागलात म्हणा ना तुम्ही.
तरी इतकं गारव्यात ऊस तोडलाय बघ.
मी हाता बघा हा कशी झाली तेव्हा का, माझ्या हात कसे झाले बघा.
हेच हेच महत्व आहे सगळ्यात मो घरच्या मोठ्या माणसाचं.
कोणचं
ज्याच्याकडे जिम्मेदारी असते सांभाळायची त्याला हिव कधी नसते वाटत. ज्याच्याकडे नसते
होय तुमच्याकडे जिम्मेदारी आहे सांभाळायची, मला नग जिम्मेदारी सांभाळायची, जिम्मेदारी तुम्हीच सांभाळा, मला नग सांभाळायची, मला अंगावर द्या फक्त, अंगावरली जिम्मेदारी द्या मला. संगीत चल चल चहा संपाच्या मागं आला. तुम्ही ऊस तोडा नाही तर काही बी करा, मी काय ऊस तोडीत नाही बघा. जांगलं सात आठ वाजूस तर.
लय कालवा करू नको तिकडे
आज काय लवकर जायची इच्छा नाही कारखान्यावर, जाऊ मला दमाने चार वाजता. दुदू दुदू कोयता कुठे तुमचं? कोयता
इकडं आय कोयता आण रे.
कोयता आण रे, ह्यानेच ते येतात हात हलवी तसेच.
अरे
पाणी फेकून दे त्यात घे.
ए, पाणी फेकून देऊ नको, ते धुई आधी पुन्हा हे कर संगीतलं दी.
धुतलंय त्याने. फेक फेक.
धुतलं बाबा
झालं गे माय माझ्या आमच्या मालकाचा ऊस तोडाय चालू.
बरं
काय करू त्याचं?
प्लेट एक घेऊन ये म्हणाव त्याला,
मालक
I plate आण रे.
ऊस तोडाय चालू
उरकर उरकर
घेऊन ये पुन्हा चहा नाही तुलाच प्यायला म्हणा.
झालं, ऊस तोडाय चालू.
हा कळलं का?
परत घेऊन ये रे.
परत तिथं नाही वय प्यायचा, त्याच्यातच प्याव दे का ढकनात.
अरे इथं त्यांना घेऊन जायचे धरून
अरे तुला इकडे बागायतदार चहा आणतो म्हणतो घरून
दीदी प्यानार रे?
प्यायचं का तुला?
नको बाबा मला, मला नाही प्यायचा चहा, मला नाही प्यायचा चहा,
घरून वाटे तरी आणायचंच ना.
सगळंच घेऊ का काय?
मला नाही चहा प्यायचा. हा संगीतला
सगळं घेऊ.
लवकर ये.
संगीतला चहा चल रे पाला माझ्या कापून तोंडाला.
सगळं ओतून घे आणि त्यांना ते दे, ते जातील तिकडे.
बरं बाबा काय काय आणायचंय? पाणी हाय हाय ये.
काय बी असू दे, तू प्लेट आण.
नाही रे प्लेट खराब आहे तर संगीत नको आणू, राहू दे. रात्री दिदीनं घातलं नाही काय नाही, भयाने एक प्लेट चहाला खराब केलेली आहे आणि रात्री जेवण केलेली प्लेट तशीच आहे तो वागू.
परत चांगले.
चला इकडून एक जा.
आमचा कशाला येते माहित आणि
हा रात्री नुसतं हे झालं होतं.
प्लेट आणा ते बागादार मामाला वापस दे.
बागादार मामाची गायची धार काढायची म्हणते ती.
हो सरळ जाईल राहते ते लवकर.
येताना पटकन.
हा
फिरत ह्यानीच तोंडात होत संगम संगीत.
नका मी मरण ना गरम.
<laughs> हम्म.
अरे मारू नका, हात नको लावू.
बरं धरे.
हात नको लावू, गार लागायले.
दे चहा लवकर पियन दे त्यांना.
पण तू कधी पिती चहा कधी नाही, कसं कधी ते?
येऊ दे, राहू दे, आता तुझ्या मनावर आहे आता.
प्यायलाच नाही तिने.
हा
तो फुकलाय.
तुझ्या मनावर आहे.
धुतला काय पाहिजे
कोणाच्या
दे.
बरोबर.
लवकर प्या.
चहा पिण्याची पद्धत जगाने चहा. वा वा, एका घोटातच जिकडं तिकडं.
अरे एका घोटात घेतली नरड्यात. जिकडं तिकडं नाही का घोटात नरड्यात घे म्हणा त्याला दुसरा एका सुटकी.
अरे तोंड पण हिसळलंस का बापू? तोंड पण हिसळलंस?
हम्म.
कसं हिसळलंस?
कोण नाही धुवायचं आता, गावाकडे जाऊ.
तसलं नाही तिचे डान्स.
कसं हिसळलं रे सगळं तोंड? तोंड कसं हिसळलं रे?
गावाकडे जाऊस तर तोंड धुवायचं नाही.
दमाने पी, दमाने पी, दमाने पी, अरे दमाने पी रे.
हे बिना बिडी पेता धुकून काऊन निघायला लागलं.
ठसका लागला त्याला रट्याला. बिगर तोंड धुत चहा प्यायल्यावर तसा ठसका लागतो माहिती का? त्यात नाही त्याच्यामध्ये चहा नाही.
अरे ते
काय माणूस असेल रे, लेकराला माझ्या द्यायचा तू दिला थोडा
कळाला.
दिदीला का दिलं नाही का?
चहा प्यायला.
मग बागलंय मला काय नाही.
अरे हसायलेत बरं का हे सकाळ सकाळ.
गार लागायला वा.
आव
हाव.
कसं आपण तिकडून येऊ का?
लय सकाळ सकाळ हसायलेत म्हणलं लेकरं.
हम्म. आता ऊन पडल्याशिवाय
कालच्या ताकद येत ना मटणाच्या.
हम्म.
कालच्या ताकद येत ना बाबा मटणाच्या.
पप्पाला काय झालंय? शूटर बिटर काढून तोडायले.
हा मला ही वाजन तू तू म्हणायला लागले, तू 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 ते शोटर काढून तोडायले, त्यांना ही वाजन आहे.
असं तर बी कसले घेतल्यात माहिती का? खिस्से नाहीत काय नाही.
ते खोटं बोललेत काय माहिती का?
टोपीवाले घ्यायचे तसले ना आदर्श.
म्हणलं मी शटर काढलं, म्हणलं तुम्ही शटर काढून ऊस तोडायला लागते काय?
म्हणजे तुम्ही शोटर काढून ऊस तोडलाय म्हणून मी बी लगेच शोटर काढून लगेच ऊस तोडायला चालू करू?
तू स्वेटर का काढलं?
हा लय हुशार आहेत.
आय तू स्वेटर का काढलं?
मला गार लागायला खरं खरं. कुणी मला शोटरच यायना गेलंय, मला दाटायला लागले शोटर माहिती का? आता त्याच्यावर घालते काय अजून ते?
गार लागायलंय वा मला.
तुला कळू नाही का शटर बारकं कसं घ्यावं म्हणून?
कानाला अरे खिशावाले घेतले, टोपीवाले घेतले म्हणजे इथं बांधता येते, असं करून उभं राहता येतं.
हा हो ना राव.
यांना काय घेतलंय? खिशे बी नाही, टोपी बी नाही.
तुम्ही गेल्या वर्षी म्हणला तर असं कसं घेतलंय आणि खिशीच आहे तर ह्याला टोपडेच आहे तर गेल्या वर्षी
तेव्हा मला वाटलं ते घ्यायचे ते लय दिवसाचे होते तर म्हणून तसं म्हणलं होतं तुला.
बघा झालं. त्यात मध्ये टाकून तरी द्या ना राव.
पावसाळ्यामध्ये
पण म्हणलीस का नाही तसं घेतानी
बराबर ते बराबर घेतली शेवट.
का तसले घेतलेत म्हणले का मी?
घेतानी? हा मग
मग मला हे हाय तर लय दिवसाचे इथं असं म्हणलं होतं.
आता ही शोटरवर शोटर घालायली मला की आता ही शोटरने हालत सध्या नाही बघा ही,
उरका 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 लय उशीर
तरी बी गार लागायली.
जवळ कान झाकत नाहीत का?
तरी गार लागायले. कान उघडं ठेवल्यावर कसं हे करून कानातून हवा शिराली.
धर हे धर, हे गरम आहे ते लई खाली मी गळ्यातच होत.
पी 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 ते तिकडून प्यायला, हे इकडून पिचा.
टाइम
मला वाटलं त्या द्यायला काय की, अरे देवा ते कानाला बांधा द्यायला,
तसं बांधावं लागते का? एक जुत्ता करावा लागतोय.
कसं बांधायला लागतं? कसा जुता करायचा?
अदर झाली पाहिजे.
त्यांनी त्याच्या कानाचं सोडून दिले. तुम्हाला नाही काही वाजायले?
एवढ्या गाडीवर बागायतदार येऊन त्या देऊन गेले मर्दा हो, आणि तुम्हाला हे वाजायले.
गेले का बागादार?
गेले की.
वाड्यावरच एवढं पाणी त्या अंगावर पडलं की संपलं.
त्यांना त्यांचा ऊस नाही काय घालायचा?
हा,
त्यांना त्यांचा ऊस नाही.
त्यांच्या मागे किती कोयतं बुजलं बघ पाल्या,
कुणाचं बुजलं कोयतं?
कोयतं बुजलं रे इथे.
ए माझ्या तोंडावर की नका की तसं करू मालक, तिथं गार लागायला लागलंय.
ए बाबा, तू लांब होय की मग
लांब होय की मग,
तिकडं होती बाय.
मग लावा मग इकडे यायला गे, इकडंच यायलंय का?
तुला हे वाजायला म्हणून काम बंद करते काय?
जा बरं तिकडं, खरंच तोडणार नाही ऊस लगे हे केल्यावर.
आणि नको तोड जाय, लय नको सांग
हं, नको तोडू जाय. मी जाईन पळू पळू मग भरून आणीन ना तुमच्या अंगावर पाणी फेकीन, मग बघन ही वाजन का
लांब होय ना.
हा पवा पाया पाणी घेऊन तोडीत येतात, तू काय म्हणायला लागलीस लगे?
नाही म्हणून तुम्ही लग. आ
पवा पायात पाणी घेऊन तोडीत येतात, तू काय म्हणायला लागलीस?
बघ की माझ्या तोंडावरच फटकार मारलाय, का तोंड झाकायला लागला या तोंडात तो एक मारा पाहिजे फटका, मग जमत या.
उरका उरका, टाइम घाल नका रे.
क्वालिटी राहायचं मामाला.
हा लय भारी, बघायचंच काम नाही, सगळं हिव वाजायला लागलं या. कसं बांधलं का बघू दे, तिनं हात गोट वळून घेतले तर तोंड बघू दे की एकदा मला बी बांधाय. अगं माय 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 माय, बांधायचं नीट बांधायचं शिकावं लागत आहे.
अरे बातच आहे नाही, काय करू? आताच बांधा लागते.
चला बैल सध्या गार झालेत आता, चला बरं तुम्ही चहा प्यायलात म्हणल्यावर जावं लागतंय.
गारचा विषय नाही, गारचा विषय नाही. कुठून कुठून येऊ म्हणलं तुम्ही?
पुढून जायचं का?
ये सांधा दिसतोय तिथून का?
तिकून जा, तिकून जाय ना तिकडे बघ. हा
अरे ते डायरेक्ट एंड आहे भाई, माहिती का?
येऊन नाही.
तिथूनच यायचं, पलीकडूनच यायचं, तिकडून डायरेक्ट जाऊन तिकडूनच यायचं डायरेक्ट.
संगम
हा
मला यायचं ते वाटत.
तिथून एवढं जर तोडलं ना तर संगम गाडीचाच माल झाला बघ आपला.
मी काय म्हणतोय, संगमला इथून जाऊ,
हा हा
मला उरण.
तिकून ये.
थांबा, मी म्हणतोय तसं करा तुम्ही, मपलं ऐकत नाही.
हा
इकडे बघा, ही पाच जागेवर सोडा तुम्ही, आयन तुम्ही तिथं जा.
नका नका, मी नाही जात,
म्हणजे तुम्ही असं फास्ट बी गेलात का तुम्ही असं येता.
हा हा.
सांगितलं ना वंडीचा ही सोडा, मी
हा
माझे मशीन लय तापलंय, मी पाठ
पुढून जातो.
हा नाही नाही नाही, तू पलीकडून तिकडे जा.
नेणार आहे कडीने.
तसं एक जण
तिथून
आपा तुम्ही इथून
इकडे खाली जा, एक जण वरी जा, एक जण हे घेत वर, एक जण.
मला तिकडे नाही धावू. हा ना हा ना, मी एकटा नेतो पाच, तुम्ही हे तिघ चौघ.
तुमच्या शेजारी काय नको. तुम्ही म्या काल बघितलं, तुम्ही तुम्ही काय असले गांधार माणसं आहेत दोघ जण. आ बाबा,
हा, मी एवढं सगळं
<laughs>
त्यापेक्षा मी एकला जोडतो तिकडे जाऊन असा.
एकटा नेतो कडीला.
होय
ए बाय, येऊ दे की राव मला.
सारखं बाजूला बाजूला सारखं रे. थांब, मी गोळा नाही घालीत, माझं मी पाठ धरली तुम्हाला कुठं तो
बाबा, ऐका का घोळ घाल नका. कुठं तुमचे तुम्ही आता तुम्हाला उभी पाहत आली तिकडे पडल्या उरकत आहे म्हणून म्हणायला तर तिकडं काल पडल्याला मला सगळ्यात तुम्ही केलता.
कुठं. हा
मला देते पाच. हो भाई, ते
मला नाही, आपल्या दोघाला.
नाही म्हणलं तर चार चार
आणि चला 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 चला, कोण हा
आणि तुम्ही दोघं जण बहीण भांडू पुढे जा. दिदीन तू काय हानी ते हानी त्याला चार काकडा तोडू दे, तू चार काकड्या आण ठेशीत जा.
चला
काय तार लागले.
मी जे सांगितलं ते करा
गोळ घाल नको, गोळ घाल नको.
हा
तुम्ही दोघं कसं पप्पा तू कशी फास्ट तोडतो इकडे जातो मी, क्लिअर माल होतोय आणि इकडे हे जाऊ दे आणि मी मोरून येतो.
हा हा बरं जा जा पळ, निघ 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 लवकर निघ निघ.
आणि चला दोघं जण इथं चला. संगीत दे काय पोरी,
होय ग उठ, होय होय तिकडं जा, होय तिकडं.
हा हॅलो.
आणि म्हणजे
चला चला चला.
चला तर मग आता तोडते ऊस. ऊस तोडल्याशिवाय मार्गच नाही.
नाही तुम्ही दोघे माहिती की इथं थोडा.
हा अजून एक काम मला इथं तोडू दे.
चला ऊस तोडल्याशिवाय मार्ग नाही.
नाही ना बाबा, राहू द्या, तुम्ही इथं तोडा.
चला तर मग आजचा ब्लॉग कसा झाला पहाटा पहाटाचा थंडीचा, तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आईला होंडीला इकडे जाऊ द्या, संगीत तुमच्यासोबत खाली जाईल.
लोकांना पण शेअर करा, कमेंट का आमचं हिवा गारव्याचं कसं काम असतंय तर त्यांना पण बघू द्या. लाईक करा, बेल आयकनला क्लिक करा. बाय बाय, नमस्कार.